छोटे आळूची पानं येतं, आपल्याला आळूच्या पानाचे वड्या बनत नाही तर त्याच्यामुळे आपल्याला पकोडे बनवायचे. हे जोडून घेतले आणि चिरून घ्यायचे आणि धुवून घेतले पानं. आता हे चिरून आपल्याला पकोडे बनवायचे. हे बेसन पीठ आहे, हे तांदळाचं पीठ आहे आणि आपले मसाले आणि लिंबू. लिंबू थोडंसं आपल्याला याच्यामध्ये रस टाकायचा, थोडासा असा असा रस पिळायचा आणि हे सर्वच आपल्याला मिश्रण याच्यात टाकून द्यायचं आणि हे पण पीठ टाकायचं आणि बेसन पीठ टाकायचं आणि पकोड्याचं बनवायचं. त्याचं कारण कुरकुरीत येतात. असे भजे आपल्याला पकोडे बी म्हणतात, भजे म्हणतात आणि हे खायला पण छान लागतात. पानं छोटे म्हणून आपल्याला पकोडे बनवायचे, नाहीतर वड्या बनवल्या असत्या, आळूच्या वड्या, पण आपल्याला पकोडे बनवायचे, छानपैकी लागतात. खरपूस झाले, छानपैकी झाले आणि खरपूस झाले, बरगंडी कलर आला आणि खायला पण छान लागतात. असे हे आपल्याला पकोडे तयार झाले आलू आळूच्या पानाचे आणि छानपैकी मिरची संग खायचे किंवा सॉस संग, दही संग, कशा संग जसं आपल्याला वाटेल तसं खायचं, छान लागतात. आम्ही मिरचीच तळली, मिरचीबरोबर खाणार आहे. धन्यवाद.